राज्यात भाजपची ताकद वाढली असली तरी युतीमध्ये फूट पडून त्याचा फायदा काँग्रेसला होऊ नये म्हणून युती गरजेची असल्याचं मत खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महापालिका आणि झेडपी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काल राज्यातले पालकमंत्री, जिल्हाध्यक्ष आणि संघटन मंत्र्यांमध्ये बैठक झाली. रश्मी पुराणिक आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. रश्मी, मुख्यमंत्री आग्रही दिसत आहेत युतीसाठी.
नक्कीच दीपक, आपण बघतोय की नुकताच नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यातली आकडेवारी एक गोष्ट तर नक्कीच सांगते की भाजपा एक नंबरचा पक्ष आहे. तसं असलं तरी भाजपाच्या मागोमाग जे काँग्रेसचे सगळ्यात जास्त जे नगरसेवक आहेत ते निवडून आले आहेत. संपूर्ण जर नगरसेवकांची संख्या बघितली तर असं जाणवतं की जर बेरीज केली शिवसेना आणि भाजपाचे जेवढे नगरसेवक आहेत आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे केले तर त्याच्यामध्ये खूप कमी फरक आहे. म्हणजे अगदीच काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे लागून आहे शिवसेना आणि भाजपाच्या मागे. त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्र्यांना वाटतं जर राज्यामध्ये पकड बसायला हवे, पक्ष वाढवायला हवे तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पक्षाची ही सत्ता आली पाहिजे. नगरपालिकांमध्ये जरी नगरसेवक जास्त आले तरी आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकांमध्ये आहे. काँग्रेसची पाळंमुळं ही गेली अनेक वर्षांपासून आहेत आणि ती जर कमजोर करायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपली सत्ता आली पाहिजे.
हम्म हम्म
जर भाजपा आणि शिवसेना विरुद्ध एकमेकांमध्ये लढत राहिले तर त्याचा फायदा कुठेतरी काँग्रेसला होतो. मतविभाजन होऊ नये हे टाळण्यासाठी आत्ताच्या पुढच्या निवडणुका आहेत त्यामध्ये ही युती झाली पाहिजे असं मत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं आहे.
हम्म हम्म
काल जी बैठक झाली त्यामध्ये आणि त्यामुळे युतीसाठी जिल्हा पातळीवर आता चर्चेला सुरुवात करा असे आदेश त्यांनी दिलेले आहेत.
हम्म हम्म
त्याचबरोबर एक मात्र भाजपाने आपली भूमिका कायम ठेवली आहे की आता जेव्हा युती होईल तेव्हा जी जागांचं वाटप होईल ते दोन हजार बारा मध्ये ज्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्या आधारावर नाही होणार, तर दोन हजार चौदा मध्ये ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये भाजपाची जी ताकद वाढलेली आहे त्या आधारावर आता हे जागेचं वाटप होईल. आणि जिल्हा पातळीवर असे आदेश देण्यात आलेले आहेत की युती करताना वाढलेली ताकद आहे ती बघावी आणि युती करण्यासाठी प्रयत्न करावे असे आदेश कालच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
हम्म हम्म नक्कीच, त्यामुळे आता शिवसेनेकडनं नेमकी काय प्रतिक्रिया येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रश्मी, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.